हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर.
टाटा बाबू.
नमस्कार मित्रांनो, तुमचं माझं Garvik chi aai या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तुम्हा सर्वांना माझ्याकडनं गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. जवळपास एक वर्षापूर्वी आपण आपला Garvik chi aai हा यूट्यूब चॅनल स्टार्ट केला होता आणि आपला फर्स्ट Vlog होता Ganpati बाप्पाचाच. आणि तुमच्या आशीर्वादांमुळे आपल्याला या वर्षभरामध्ये 1000 सबस्क्रायबर्स आपले झाले आहेत आणि तुमचा आशीर्वाद असाच आपल्यावरती राहू द्या.
तर मित्रांनो, आमचा प्रयत्न राहील की उत्तम उत्तम कंटेंट तुमच्यासाठी घेऊन यायचा आणि तुम्ही जे प्रेम दिलं आहे आमच्यावर ते तसंच राहू दे. आपल्या चॅनलला अजून उंच भरारी घ्यायची आहे आणि आपल्याला मोठा टप्पा पार करायचा आहे. तर असाच आशीर्वाद असू द्या आणि आमच्या चॅनलला लाईक करा. आता आम्ही चाललो आहे अदितीच्या मावशीकडे, त्यांच्याकडे 1.5 दिवसाचा Ganpati असतो. तर चला तिकडे जाऊन धमाल करूया, बघूया काय मजा येते.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू.
पुरणपोळी शिकायचे. बरं आहे, आराम आहे. गरू काय करतो?
मंगलदाता भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा
वौसासाठी सुपं घेतो इकडनं, वालधुनीच्या इकडे हे यांचं हे बसतात मावशी, सुपं वगैरे बांबूने सगळं बनवतायत. तर आम्ही इकडूनच घेतली. हे आम्हाला एक सूप यांनी आधी 170 बोलले, पण आता आम्हाला 140ला एक सूप देत आहेत.
ते चालेल का? ते आणले होते. Ganpati कमीत कमी 15 दिवस होते ना तवा.
अच्छा गरू, तू कुठले कपडे घालणार बाबा उद्या? मला दे इस्त्रीला. कुठले कुठले कपडे घ्यायचे तुझे?
अजून किती बाकी आहेत कपडे?
बाकी आहेत एवढे जे जे दिसत आहेत, बापरे मला काय कळतच नाही कुठल्या दिवशी काय घालायचे ते. साड्या घ्यायच्या.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत.
बाबा तुम्ही मांडी घालून बसा ना म्हणून.
हा मी बस ना.
हे बाबा नको. ताता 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 थोडस हे लागलं ना तरी एका ठिकाणी सगळं हे करतोय, कपडे खराब करतोय. काय करतो बाबा? मम्मा कुठे गेली? मम्मा दादा बघ, दादा कसं हसतोय बघ. मी आता आहे नेत्रावती एक्सप्रेसमध्ये आणि आम्ही चाललो आहोत कोकणात Sangameshwar ला. आम्ही Nethravati express जी आहे ती ठाण्यालाचा टायमिंग होता 12 वाजता आणि थोडी उशीर होती 10-15 मिनटं, पण आम्हाला सीट मिळाली. आम्ही सेकंड AC seat book केला होता 4 महिन्यापूर्वी आणि आम्ही चाललो आहोत, गरूचे बाबा चालले, गरूचे आजोबा, गर्विक आणि मी चाललो आहे. तर फर्स्ट टाईम जर्नी आहे कोकणातली, तरी फर्स्ट टाईम आहे. याआधी आम्ही वंदे भारतने शिर्डीला गेलेलो गर्विकला घेऊन. तर मगाचपासून त्याची मस्ती झाली म्हणून आजोबांकडे सोडला आहे. तर छान आता पोचलो आहे, थोड्या वेळातच पनवेलला पोचू.
आणि तुम्हाला बघायला मिळेलच नवीन नवीन कंटेंट्स. चालेल. करू काय खाणार? समोसा. अरे वा, गरम आहे ना? गरम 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 चटका. देऊ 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 देऊ. गरम आहे ना? गरम गरम. हा दे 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 दे. थांब, थंड होऊ दे. आमची ही जर्नी 5 तासाची आहे. आम्ही ही ट्रेन 12 वाजता ठाण्यावरनं पकडली आहे आणि ही Sangameshwar ला संध्याकाळी 5 वाजता पोहोचेल. आताच आम्ही पनवेलला समोसे खाल्ले आणि थोड्याच वेळात लंच करणार आहोत. लंचमध्ये आहे व्हेज बिर्याणी. आत्ता आले आहे व्हेज बिर्याणी आणि मी आता टेस्ट करते. छान छान टेस्ट छान. तुम्ही कोकणामध्ये कुठल्याही ऋतूमध्ये या, तुम्हाला ही निसर्ग संपदा पाहायला मिळेल. सह्याद्रीची अतूट सोबत लाभलेले आणि हिरवेगार निसर्ग संपदा लाभलेले गाव म्हणजे Sangameshwar, जिथे आता आम्ही चाललो आहोत. तुम्ही बघू शकता बाजूनेच मुंबई गोवा एक्सप्रेस सुद्धा आहे आणि भरपूर अशी ग्रीनरी आहे जी आपल्याला आपल्याकडे पाहायला नाही मिळत. मुंबई पुण्याच्या धकाधकीच्या जीवनातून तुम्हाला निसर्गाची शांतता अनुभवायची असेल ना, तर मी सांगेल एक Kokan टूर होऊनच जाऊ द्या. आमचं गाव डिंगणी पण Sangameshwar स्टेशनपासून 12 किलोमीटर आत दूर अंतरावर डोंगराच्या कुशीत वसलेलं आहे. तुम्हाला आमच्या येणाऱ्या व्लॉगमध्ये दिसेलच कोकणची सुंदरता. Kokan रेल्वेचा प्रवास म्हणजे अद्भुत अनुभव.
आता चिपळूण आलं आहे आणि बाहेर मस्त पाऊस पडतोय आणि आम्ही घेतलेत गरमागरम वडापाव. आता मी यावर ताव मारणार आहे.
टाक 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 जरा.
खूप छान, मस्त असं. आता संध्याकाळचे 6:45 होत आहेत आणि आम्ही थोड्याच वेळात Sangameshwar ला पोचणार आहोत. आणि गाडी ॲक्च्युली 5 वाजताच पोचायला हवी होती, पण कसं आहे, Kokan रेल्वेमध्ये असं भरपूर ठिकाणी सिंगल ट्रॅक्स आहेत, तर गाडी क्रॉसिंगसाठी भरपूर वेळा गाडी थांबते, तर म्हणून आम्हाला 1.75 तास लेट झालं. झोपलाय पिल्लू.
तर Sangameshwar ला उतरतो.
<laughs> काय छान वाटलेली. आम्ही आता Sangameshwar ला पोचलो आहोत आणि आजूबाजूला बघून एकदम एवढं भारी वाटतंय. <laughs> मग आता सगळेच असे मुंबईकर भेटतायत की हा बाबा आम्ही भांडूपचो आहोत, आम्ही मुलुंडचो आहोत, म्हणून Ganpati साठी गावी चाललो. हो, खूपच सुंदर. आता आम्ही स्टेशनच्या बाहेर आलो आहोत आणि आम्हाला दादा घ्यायला आलाय. तर आता आम्ही सर्व रिक्षाने घरी.
मागे टाक.
गाडी कुठली आली समोर तो नाही.
इकडे तरी रोड चांगले आहेत.
त्याच्यात दिसतो.
तरी आम्ही आता घरी पोचलो आणि सगळ्यांनी मिळून चहा घेतला वगैरे. तर आपण आजचा Vlog इथेच संपवूया आणि भेटूया आपल्या नव्या व्लॉगमध्ये.